नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
कडेगाव तालुका धनगर समाज संघटनेकडून कडेगाव येथील तहसील कार्यालयावर धनगर समाज कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत निवेदन सादर करून धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात तातडीने आरक्षण द्यावे अशी ठाम मागणी करण्यात आली. यावेळी तालुक्यातील समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की धनगर समाजाचे सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक जीवन इतर अनुसूचित जमातींसारखेच आहे. शिक्षण, नोकरी आणि राजकारणात समान संधी मिळवण्यासाठी एस टी आरक्षण आवश्यक आहे. सरकारने तातडीने निर्णय घ्यावा. समाजातील कार्यकर्त्यांनी सरकारवर तीव्र नाराजी व्यक्त करताना सांगितले की वर्षानुवर्षे केवळ आश्वासने दिली जात आहेत. फसवी आश्वासने सरकारला मान्य नाहीत. त्यामुळे यापुढेही निर्णय झाला नाही तर धनगर समाजाला तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. संघटनेने स्पष्ट केले की एस टी आरक्षणाबाबत सरकारने सकारात्मक भूमिका घेतली नाही तर मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून आंदोलन उभारलं जाईल. महायुती सरकारने दोन हजार चौदा साली बारामती येथील पहिल्या कॅबिनेट बैठकीत धनगर समाजाला आरक्षण देण्याचा शब्द आता पाळावा, अन्यथा समाजाची भावना प्रखर असून लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास रस सरकारविरोधात रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्याची मोठी राजकीय किंमत सरकारला मोजावी लागेल, असं वक्तव्य धनगर समाज संघटनेचे कडेगाव तालुका अध्यक्ष विकास माने यांनी केले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या power marathi news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
आज कडेगाव तहसीलदार यांना महाराष्ट्रभर सुरू असलेल्या धनगर आरक्षणाच्या विषयावरती तसेच आमचे समाजाचे उपोषणकर्ते सन्मान्य दीपकजी बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कडेगाव तालुका धनगर समाज संघटनेच्या वतीनं आज माननीय तहसीलदार सो यांना निवेदन देऊन या उपोषणाला जाहीर असा पाठिंबा व्यक्त केला आहे. मी आपल्या माध्यमातून तसेच तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सरकारला इशारा देऊ इच्छितो की गेले अकरा वर्ष झालं आपण धनगर समाज आरक्षणाच्या विषयावरती कोणतीही ठोस भूमिका घेत नाही आणि यामुळे समाजामध्ये आपल्याबद्दल एक उद्रेक निर्माण होण्याची चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. मी समाजाच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांना नम्रतेची विनंती करतो की त्यांनी या आरक्षणाच्या विषयावरती लवकरात लवकर ठोस असा निर्णय घेऊन धनगर समाजाच्या बाबतीमध्ये एक चांगला निर्णय घ्यावा एवढी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.